नमस्कार. ज्यांची गावाकडे शेती आहे परंतु ते स्वतः शेती करत नाही, त्यांना काही ना काही काम किंवा व्यवसायानिमित्त शहरात जावं लागलेलं आहे, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर तुमची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल आणि फारसं लक्ष न देता तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल तर ड्रॅगन फ्रूट ही शेती तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आपल्यासोबत श्रीकांत सामसे नावाचे शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत. तर त्यांच्या माध्यमातून अनेक काही अशी काही शहरातील व्यक्ती असतील, त्यांची गावाकडे जमीन आहे परंतु त्यांना त्यामध्ये लक्ष देता येत नाही, परंतु त्या शेतीतून चांगलं उत्पादन मिळू शकतं, तर अशा व्यक्तींना ते मार्गदर्शन करत असतात. तर यावर्षी साधारण काय भाव होता याला ड्रॅगनला?
सरासरी भाव शंभर एकशे दहा रुपयाचा सरासरी भाव हा एक वर्षाचा आहे एवढा.
एक वर्षाचा. आणि त्याच्यामध्ये एका एकरमध्ये किती अपेक्षित आहे आता उत्पादन?
माझं जवळपास पोल प्लेट सातशे पोल एक एकरमध्ये, एक एकरमध्ये जवळपास एक पंचवीस टन उत्पन्न मला या बागेतून भेटत आहे.
पंचवीस टन.
हो, जवळपास चोवीस पंचवीस लाखापर्यंत माझं उत्पन्न यावर्षी माझ्या या ड्रॅगन फ्रूट एक एकरमधून भेटतं आहे मला. हो,
एका एकरमधून. आणि याच्यामध्ये कुठल्या दोन पद्धती आहेत?
ह्याची एक ही समजा ही पद्धत आता पाहू शकता आपण, ही पोल प्लेट पद्धत आहे आणि याच्यानंतर दुसरी पद्धत ही ट्रॉलीज मेथड आहे.
बरं.
माझा दुसरा बाग नवीन बाग लावला आहे मी, ते मागच्या वर्षी एक नोव्हेंबरमध्ये समजा एक दहा अकरा महिन्याचा बाग आहे तो, त्याच्यामधून पण उत्पन्न चालू ते ट्रेलिस मेथडवर लावलेला आहे.
बरं.
पोल प्लेटपेक्षा ट्रेलिस मेथडमध्ये थोडासा खर्च कमी येतो आणि उत्पन्न बी पोल प्लेटपेक्षा वाढ भेटते, कारण एक एकरी लागवड रोपाची संख्या जास्त येते, त्यामुळे ते उत्पन्न थोडंसं.
बरं
आणि मेन म्हणजे एका जागेवर चार झाडं लावणं, एका एका झाडाला दहा फळं येणं आणि एका झाडाला चारच फळं येणं, साईज फळाची साईज मोठी असते, त्यामुळे टनेजमध्ये उत्पन्न बी वाढव भेटतं आणि मालाची क्वालिटी पण थोडीशी चांगली येते यापेक्षा.
बरं. बरं. दुसरा मुद्दा, याच्यामध्ये भाव कमीत कमी होऊन किती होऊ शकतो आणि एकरी जर अंदाज आपण लावला किती रुपयाचं उत्पादन होऊ शकतं?
आता सध्या भाव शंभरच्या आसपास आहे बघा, पण मग कालांतराने किती भाव जरी कमी झाले, समजा एक पन्नास रुपये भाव जाऊ द्या आणि तुमचं टनेजमध्ये फक्त ॲव्हरेज तुम्ही जर चांगलं काढलं, वीस टन जरी निघलं तरी तुम्हाला एकरी जवळपास दहा लाखापर्यंत तुम्ही नफा मिळवू शकता.
बरं.
लागणारा खर्च एकरी पन्नास साठ हजार रुपये आपल्याला खताचा असेल याचा त्याचा पन्नास साठ हजार रुपये खर्च येऊ शकतो. अतिरिक्त समजा आणखीन दहा पाच हजार जरी आला, समजा एकरी एक लाख जरी आला तरी तुम्हाला दहा लाख जरी खर्च उत्पन्न झालं तर एक तुम्हाला एक लाख वजा जातात नऊ लाखापर्यंत उत्पन्न तुम्ही एक एकरमध्ये कालांतराने भाव कमी झाले तरी मिळू शकते समजा.
बरं. आजचा जो खास व्हिडिओ जो आहे आपण एक स्पेशल म्हणजे एक वेगळा विषय म्हणून सादर तर करतोच आहे, कारण शेतकऱ्यांसाठी एका एकरला साडेचार लाख रुपये खर्च करणं बऱ्याचदा अशक्य होतं. परंतु कोणाची जमीन असते गावाकडे, कोणी डॉक्टर, वकील किंवा सरकारी अधिकारी असतात किंवा कॉन्ट्रॅक्टर असतात, ज्यांच्याकडे जमीन पडून आहे त्यांच्याकडे पैसासुद्धा आहे, परंतु गावाकडे त्यांना कळत नाही की बाबा नेमकी आपण ग गुंतवणूक कशात करावी, कुठलं पीक लावावं. त्यामुळे ते एखाद्याला जमीन कसायला देतात, त्यामध्ये एखाद्या एकरमध्ये दहा पंधरा हजार रुपये त्यांना वर्षाचे मिळतात. परंतु जर तुम्ही ड्रॅगन फ्रूट जर लावले आणि किती जरी भाव पडला तर तुम्हाला एकदा लागवडीचा खर्च गेल्यानंतर दरवर्षी फक्त तुम्हाला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करायचे आहेत. तर तुम्हालासुद्धा जर ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची असेल, तुम्हाला त्यातली काही माहिती नसेल, कम्प्लिटली तुम्ही यामध्ये झिरो आहात आणि तुम्हाला सुरुवातच कशी करायची ते जर माहीत नसेल तर श्रीकांत सामसे यांच्या शेतीला तुम्ही भेट द्या. त्यांचा नंबरसुद्धा आम्ही उपलब्ध करून देतोय, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सध्या ही कुठली व्हरायटी परवडते?
ही थाई गोल्ड जम्बोची व्हरायटी आहे. कारण माझ्याकडे जो व्हिएतनामचा जम्बो आहे, बाकी एक दोन जम्बोची आणखीन व्हरायटी आहे, पण मग त्यापेक्षा ही व्हरायटी चांगली आहे. ते बाकीच्या जम्बोचे काल दहा अकरा टनाच्या वर वाढ वाढ उत्पन्न त्या व्हरायटीमध्ये होऊ शकत नाही. पण ही व्हरायटी अशी आहे की हिचं उत्पन्न तुम्हाला शंभर टक्के दोन वर्षानंतर, असं नाही की पहिल्याच वर्षी तुम्ही वीस पंचवीस टन निघेल, दोन वर्षाच्या नंतर तुम्हाला एक वीस ते पंचवीस टनापर्यंत उत्पन्न तर शंभर टक्के निघू शकतो.
बरं.
त्याला फक्त एवढं एक तुमचं नि- नियोजन व्यवस्थित पाहिजे, मार्गदर्शन चांगलं पाहिजे त्या टायमाला, त्या त्या तसं झालं तर तुम्हाला उत्पन्न चांगलं निघू शकतं. नाहीतर मग दहा बारा टन पंधरा टनापर्यंत रेग्युलर ॲव्हरेज तर कधी निघणारच.
तर श्रीकांत सामसे यांचा नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.